नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज तुरीची डाळ टाकून मेथीची भाजी बनवणार आहे. एकही थेंब पाणी न टाकता एकदम छान आणि नवीन पद्धतीनं मेथीची भाजी बनवणार आहे. तर सर्वांना ही भाजी आवडेल, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता इथं मी तूर डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मेथीची भाजी पण धुवून घ्यायची. असं शेंडे शेंडे काढून ठेवलेली होती मी फ्रीजमध्ये, तर नंतर धुवून घ्यायची भाजी करत असताना. तर आता याला स्वच्छ मीठ टाकून धुवून घेतले.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
आता भाजी मी दुसरीकडे एका प्लेटमध्ये काढून ठेवलेली आहे. आता इथं तूर डाळ पण वरचं पाणी सगळं काढून टाकायचे, कारण मी बोरिक पावडर लावून ठेवत असते वर्षभर. अशा पद्धतीनं ठेवल्यावर टिकते डाळ आणि अजिबात कीड लागत नाही, यामुळं मी बोरिक पावडर लावून ठेवलेलं होतं. तर आता याला स्वच्छ धुवून घेतले आणि थोडंसं पाणी टाकून ठेवायचे तोपर्यंत आणि नंतर शिजवायला ठेवायचे. आता इथं गॅसवर कढई ठेवायची, मध्यम गॅसवर ही तूर डाळ शिजवायला ठेवायची आणि एक ग्लास पाणी टाकायचे, हळद टाकायची. आता इकडं भाजी कट करून घ्यायची, एकदम बारीक, जेवढी कट होईल बारीक तेवढी कट करून घ्यायची. आता इथं छान अशी भाजी कट करून झालेली आहे. तुम्हाला जर कट करून आवडत नसेल तर असे हाताने दोन तुकडे केले तरी चालते भाजीचे, किंवा बारीक काप केले तरी चालते. आता इथं एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे भाजी बारीक कट करून घेतलेली. आणि एक टोमॅटो कट करून आवडीनुसार कमी जास्त करू शकता टोमॅटो तुम्ही. तर या टोमॅटोमुळे भाजी एकदम चवदार लागते, एकदा नक्की बनवून बघा. आता इथं एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्या. आता एवढं टोमॅटो घेतलेला आहे मी. आता ही बारीक कट करून एका प्लेटमध्ये भरून ठेवायची आणि भाजीची तयारी करायची. आता इथं घेतलेला आहे दोन्ही पण कट करून. आता इथं डाळ पण एकदम छान शिजलेली आहे. आता बाजूला काढून ठेवणार आहे, बघू शकता. आता याच्यातलं पाणी न वापरता फक्त डाळ बाजूला काढून घ्यायची. आता इथं कढई ठेवलेली आहे फोडणीसाठी. आता एक पळी तेल टाकायचे.
मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. आता मोहरी जिरे तडतडल्यावर लगेच याच्यामध्ये लसूण पेस्ट टाकायचे अर्धा चमचा आणि लसूण पेस्ट तळल्यावर लगेच याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे. आता इथं टोमॅटो परतून घ्यायचे थोड्या वेळ आणि लगेच याच्यामध्ये हिरवी भाजी टाकून घ्यायची आणि तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. तेलामध्ये परतल्यावर अजिबात ह्या भाजीला कडसरपणा लागत नाही आणि खायला पण एकदम चवदार लागते. तर या पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा. आता चवीनुसार मीठ टाकायचे. आता इथे छान अशी भाजी मऊ झालेली आहे तेलामध्येच, पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही. आणि आता डाळ पण मी पूर्ण पाणी नितळून टाकणार आहे. आता चवीनुसार लाल तिखट हळद टाकून घ्यायची. आता इथं भाजी एकदम मऊ झालेली आहे, बघू शकता. शेंगदाण्याचं कूट टाकायचे एक मोठा चमचा. आता याच्यातली डाळ टाकून घ्यायची आहे कढईमधली, पाणी बाजूला काढून टाकायचे. डाळ टाकल्यावर एकदम छान असं परतून घ्यायचे. आता इथं एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. बेडगी मिर्च पावडर एक चमचा टाकून घ्यायचे. तुम्हाला जर आवडत असेल त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवलं तरी थोडी पातळ करायची असेल तर करू शकता. तर मी इथं सुकी भाजी केलेली आहे. आता इथं भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. तुम्हाला आता थोडंसं जवळून दाखवणार आहे. एकदम छान अशी भाजी तयार झाली. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. माझ्या